नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण तिळाची चटणी बनवतोय. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर तिळाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण अर्धा कप तीळ भाजून घेऊया. छान सोनेरी रंग येईपर्यंत हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती. तर या ठिकाणी तीळ आपले छान भाजलेले आहेत, हे काढून घेते. त्यानंतर मी यामध्येच थोडेसे शेंगदाणे भाजणार आहे. तर हे शेंगदाणेसुद्धा छान भाजलेत, हे काढून घेते. नंतर या पॅनमध्येच मी 1 चमचा तेल टाकलं आणि या तेलामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी मधनं कट करून टाकल्या. या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहे. नंतर यामध्ये आपल्याला थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि आल्याचे 2-3 लहान तुकडे टाकले. आता हे सगळं आपल्याला 1 ते 2 मिनटं थोडंसं फ्राय करायचं आहे. मिरची लसूण मस्त फ्राय झाले तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही मिरची आणि लसूण काढून घेते. नंतर यामध्येच कोथिंबीर टाकायची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर एक लहान अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आणि नंतर आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आहे ते टाकायचे. अगोदर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया आणि यामध्येच आपल्याला भाजलेले तीळ आहे ते यामध्ये टाकायचे आहे. आणि तीळ टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं लिंबाचा रस टाकायचा आहे. तर एक लहान अर्धा चमचा लिंबाचा रस टाकते आणि थोडंसं पाणी टाकते. आता हे मिक्सरमध्ये आपण हलकंसं वाटून घेऊया. तर यामध्ये पाणी थोडंसं कमी पडलं होतं म्हणून आणखी थोडंसं पाणी ॲड केलं. आता पुन्हा एकदा हे मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून घेऊया. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपली झटपट तिळाची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ती मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तिळाच्या चटणीवरतून असं तेल घेतल्यामुळे चटणीची आणखी छान चव लागते. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील.